आम्हाला खात्री आहे की अजितदादांच्या पाठीशी लोक उभे राहतील आणि विकासासाठी अकलूजची जनता नक्कीच या ठिकाणी मतदान करेल.
अ, मगाशी एक तास E V M machine बंद पडलं होतं. अ, राम सातपुतेंवर आरोप करण्यात आला की बंद पडलं आहे, असं काय वाटतंय? म्हणजे टेक्निकली इश्यू आहेत काय, काही पर्पजली केलं जातं?
नाही, आता ह्यात आपण याच्यावर आत्ता एवढ्यात बोलणं योग्य राहणार नाही आणि मला वाटतं ते उमेदवार किंवा कुठल्या नेत्याचा यात काही दोष नसतो, ही यंत्रणेचा आहे, त्यात टेक्निकल काय बिघाड असेल.
बोल.
ॲक्च्युली या मशीन्स चेक केल्या होत्या तर त्या बिघाड व्हायला नव्हता पाहिजे. मग अधिकाऱ्याकडून त्या चेक केल्या गेल्या नव्हत्या का, हा प्रश्न नक्कीच त्या ठिकाणी उभा राहतो.
किती जागा अपेक्षित आहेत नगरसेवक?
आम्हाला बहुमत मिळेल, नगराध्यक्ष पण आमचा होईल, आम्हाला विश्वास आहे.
राम सातपुते म्हणतात की मतदारांवरती दबाव टाकला जातोय स्थानिक नेत्यांकडून, कार्यकर्त्यांकडून.
आता एवढा मोठा फौज फाटा आहे पोलिसांचा आणि मग दबाव कसं काय येऊ शकतो? एवढा मोठा फौज फाटा याच्या आधी अकलूजमध्ये कधीच नव्हता.
हम्म.
मग हे असताना सुद्धा दबाव असेल तर गेले पाच वर्ष रामभाऊ आमदार होते या ताल माळशिरस तालुक्याचे, मग तेव्हाच त्यांनी हा दबाव काढायला पाहिजे होता.
हम्म.
त्यावेळेस ते कधीही चुकूनही कधी बोलले नाहीत की माळशिरस तालुक्यामध्ये दबाव आहे.
हम्म.
त्यावेळेस ज प्रस्थापितांच्या मांडीला मांडी लावून सत्ता रामभाऊंनी सुद्धा त्याचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे त्यांना नैतिक अधिकार राहिला नाही या दबावावर गोष्टी वगैरे अशा बोलायला नाही असं.
नाही, दहशत, दबाव हे सगळे जे शब्द वापरले गेले ते राजकीय अ, ह्याच्यासाठी होते फक्त?
मला असं वाटतं की पडल्यामुळे नक्कीच रामभाऊंची निराशा झाली आणि मागच्या वेळेस निवडून देण्यासाठी ज्यांनी त्यांना मदत केली त्या लोकांनी या निवडणुकीत त्यांना विरोध देत केला, त्यामुळे ते नैराश्यातून एखाद्याच बोलत असावेत ते.
हम्म.